श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे अभिव्यक्ती आणि जाणीवा. आपल्या मुलांची किंवा विद्यार्थ्यांची अभिव्यक्ती काय आहे आणि त्या अभिव्यक्तीचा दर्जा काय आहे याचा विचार व्हायला हवा आहे. उत्क्रांतीच्या नियमानुसार आपली मुलं आपल्यापेक्षा बुद्धीनं हुशार आहेतच, फक्त ती नेमकी कशात हुशार आहेत हे शोधणं हा पालकत्वातला एक महत्त्वाचा भाग आहे. पण त्या दृष्टिकोनातून मुलांच्या अभिव्यक्तीविषयीचा शोध होतच नाही. दैनंदिन जीवनापासून प्रचंड फारकत घेतलेला साचेबद्ध अभ्यास मुलांना करावा लागतोय. निसर्गाकडून मिळणाऱ्या प्रत्यक्ष अनुभवांची जागा आता कृत्रिम शैक्षणिक वातावरणाने घेतलेली आहे. शिक्षणातून वळण लागत नाही आहे, फक्त दळण होतंय. विद्यार्थी घडत नाही आहेत तर परीक्षार्थी तयार होत आहेत. परीक्षेत हायर पर्सेंटेज मिळवण्याकरता अभ्यास, त्याचा प्रत्यक्ष जीवनाशी काहीही संबंध उरलेला नाही. एकदल आणि द्विदल धान्यांची नावं तोंड पाठ करून लिहिली की परीक्षेत पास होता येतं, पण ती धान्य जर समोर ठेवली तर ओळखता येण्याची आवश्यकताच राहिलेली नाही. असलं काहीतरी शिक्षण. स्पर्धेच्या बाजारात काहीही करून जिंकायचं असतं ही मानसिकता दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळं जीवनमूल्यांविषयीची जाणीव चेपली जाऊ लागली आहे आणि त्यामुळं साहजिकच माणसातलं माणूस पण नष्ट होत चालल्याचं जळी स्थळी पदोपदी उघड उघड दिसू लागलंय. जीवनमूल्यांचा आणि शिक्षणाचा काही संबंधच उरलेला नसल्यामुळं पालकांना मुलांच्या भवितव्याची चिंता वाटणं रास्तच आहे. मुलांना एक वेळ पक्ष्यांची नावं माहिती नसतील, पण सगळ्या वाहनांची नावं माहिती असतात. इतकंच नव्हे तर अगदी हे मॉडेल किती साली लॉन्च झालं होतं इथपर्यंत मुलं माहिती देऊ शकतात. त्यांना एक वेळ सगळ्या पालेभाज्या माहीत नसतील किंवा प्रत्यक्ष समोर ठेवल्या तर ओळखताही येणार नाहीत, पण इतर देशात कोण कुठले पदार्थ खातो, त्याच्या न्यूट्रिशियस व्हॅल्यूज काय आहेत हे ते मस्त सांगू शकतात. पालेभाज्यात कोणती जीवनसत्व आहेत ते पेपरमध्ये लिहितील, पण प्रत्यक्ष खायची वेळ आली की हे काय गाई म्हशींना खायला घालायचं ते आम्हाला घालताय असं म्हणत रागानं ताट बाजूला ढकलून देतील. मग अशा मुलांना शेतकरी शेतात किती राबतो तेव्हा आपल्याला हे खायला मिळतं ही जाणीव कशी असेल? शेतकरी आत्महत्या का करतायत याविषयी आपण त्यांच्याशी कधी संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय का? श्रोते हो, काहीही असलं तरी हीच मुलं आपल्या देशाचं भवितव्य घडवणार असल्यामुळे काही गोष्टी आपल्याला त्यांच्या कलाने घ्याव्या लागतील. पण भावनांक विकसित करणारं आणि संवेदनशीलता जागवणारं त्यांना शिक्षण जर दिलं गेलं तरच ते देश घडवू शकतील, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.